Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
हाच क्षण जीवन साफल्याचा. ज्याप्रमाणे भांड्यात जळलेली भाजी पाहून कुणा साधिकेच्या मनात आपल्या सर्व पूर्वसंचित कर्मबीजांचा विपश्यना साधनेच्याद्वारे नाश करण्याची उत्साहवर्धक प्रेरणा जागी झाली, तद्वतच अतीत कालात अशा अनेक घटना आहे की त्यामुळे प्रेरित होऊन अनेक साधिकांनी अत्यंत उत्साहाने विपश्यना साधना आत्मसात करून परममुक्तीचा लाभ करून घेतला. कोसल नरेश प्रसेनजित यांच्या ब्राह्मण राजपुरोहिताची कन्या तिया अशीच भगवान बुद्धांच्या सान्निध्यात आली, म्हणजेच शुद्ध धर्माच्या संपर्कात आली. श्रावस्ती नगराजवळील अनाथपिंडिकद्वारा निर्मित जेतवन विहारात अनेक भिक्षू भिक्षुणी, गृहस्थ, पुरुष आणि महिला विपश्यना साधना करीत असत. द्वितीया देखील श्रद्धायुक्त अंतःकरणाने काही दिवस साधना करीत असत. साधनेत जसजशी प्रगती होत गेली तसतशी भिक्षुणी बनण्याची वैराग्य भावना प्रबळ होत गेली. महाप्रजापती गौतमीकडून तिने संन्यस्त जीवन स्वीकारले व भिक्षुणी बनून विपश्यना साधनेत मग्न झाली. एकदा भिक्षुणी संघासमवेत भ्रमणयात्रा करीत करीत राजगिरीच्या भिक्षुणी विहारात पोहोचली. तिथे राहत असताना एक दिवस दुपारचे भोजन आटोपून गिजहकूट पर्वत पायथ्याशी एका वृक्षाखाली विचारमग्न अवस्थेत बसली होतो. तिने एक प्रचंड ताकदीचा विशालकाय हत्ती समोरच नदीच्या प्रवाहात जलविहार करून नदी किनारी विश्राम घेत बसलेला पाहिला. एवढ्यात एक अंकुशधारी माहूत तेथे आला. त्याने त्या विशाल हत्तीला फरमाविले, "पाय पसर." हत्तीने पाय पसरले. त्यावर चढून तो माहूत हत्तीच्या पाठीवर जाऊन बसला. त्याच्या आज्ञेप्रमाणे तो हत्ती शहराच्या दिशेने वाटचाल करू लागला. भिक्षुणी विचार करू लागली, एक अंकुशधारी माहूत या शक्तिशाली प्राण्याला आपल्या अधीन ठेवू शकतो, तर मी माझ्या मनाला स्वाधीन का ठेवू शकत नाही? अवश्य हे मी करू शकेन. या छोट्याशा घटनेने तिला खूप काही शिकविले. जवळच्याच वनात ती गेली, दृढ संकल्प केला आणि प्राणपणाने तिने मुक्तिदायिनी विपश्यना साधनेचा अभ्यास सुरू केला. अथक निरंतर प्रयत्नांनी अल्पावधीतच तिने मनातील सर्व दुर्वासनांचे बल क्षीण केले, विकारांचे पूर्ण निर्मूलन केले, अर्हंत विमुक्तावस्था प्राप्त करून घेतली. संसारचक्राच्या रहाटगाड्यातून, जन्ममरणाच्या फेयांतून मुक्त झाली. मानवी जीवन सखल केले. शील धर्म. शील धर्म पालन करणे म्हणजे सामाजिक व्यवस्थेचे पालन करणे. संपूर्ण समाजाच्या व्यवस्था कोणत्याही एका संप्रदाय विशेषाची व्यवस्था नाही. म्हणून शील धर्मावर कोणत्याही एका संप्रदाय विशेषाचा एकाधिकार नाही. शील सदाचाराचे पालन सर्व संप्रदायांना मान्य आहे. मनुष्य एक सामाजिक प्राणी आहे. समाजाची सुव्यवस्था कायम राखण्यात त्याची स्वतःची सुरक्षितता निश्चित आहे. समाजाची सुखशांती राखण्यात त्याची स्वतःची सुखशांती निश्चित आहे. जेव्हा एखादी व्यक्ती हत्या करते, दुसऱ्याची वस्तू चोरते, व्यभिचार करते, खोटे बोलते, मद्याने धुंद होते, तेव्हा सामाजिक व्यवस्था अस्ताव्यस्त करते, सामाजिक सुखशांती भंग करते. याच्या उलट जेव्हा ती पंचशील पालन करते तेव्हा ती सामाजिक सुव्यवस्था स्थिर करण्यात मदत करते, सामाजिक सुखशांती कायम राखण्यात सहाय्यक होते. परंतु असे केल्याने ती कोणावर उपकार करीत नाही, इतरांबरोबर आपले देखील भले करते. हाच शील धर्म सामाजिक धर्म आहे, म्हणूनच सर्व धर्म आहे. पंचशीलाचे योग्य प्रकारे पालन करण्यासाठी मन वश करणे आणि ते विकारविहित ठेवणे, निर्मळ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी विपश्यना आहे. विपश्यनेच्या अभ्यासाने मन संयमित, निर्मळ, शुद्ध, सद्गुण संपन्न, शीलपालन सोपे होते. शीलपालनाने साधना करणे सोपे होते. दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत. लागोपाठ पुष्कळ दिवस एखाद्या शिबिरात वारंवार जाणे शक्य नसेल तर आठवड्यात, पंधरवड्यात अथवा महिन्यात तरी एक दिवस घरी अथवा एखाद्या निवांत जागी साधनेचा निरंतर अभ्यास करणे आवश्यक आहे. अशावेळी 5 शील तर पाळावच, परंतु या व्यतिरिक्त आणखी 3 शील ग्रहण करतात. विकाल भोजन म्हणजे दुपारनंतर जेवत नाहीत, शृंगार प्रसाधने व आमोद प्रमोद यांचा त्याग करतात, विलासी बिछाण्यावर झोपत नाहीत. यामुळे साधनेत खूप मदत मिळते. वरील 5 शिलाप्रमाणे ही 3 शीलही सार्वजनिक आहेत.
सामाजिक व्यवस्थेमध्ये यांचा संबंध नसेल, परंतु व्यक्ती व्यक्तीला सुधारण्यात यांचा मोठा वाटा आहे. यामुळे मन संयमित होते, साधेपणाचा सद्गुण पुष्ट होतो, त्याग भावना प्रबळ होते आणि सर्वात प्रमुख गोष्ट ही की यांच्या मदतीने साधनेत गहनता गाठणे शक्य होते. त्यामुळे साधक सर्व थेचा लाभ प्राप्त करतो. व्यक्तीला लाभ झाला तर समाजाला लाभ होतो. व्यक्ती व्यक्तीत सुधारणा झाली तर संपूर्ण समाज सुधारतो. शील पालन केल्याने प्रत्यक्षात आपले जीवन सुधारते, लोक सुधारतो. लोक सुधारल्याशिवाय परलोक कसा सुधारणार? म्हणून असा विश्वास ठेवता येतो की शील पालनाने जर आपला लोक सुधारत असेल तर परलोक देखील नक्की सुधारत असणार. ज्या शिलांचे पालन केल्याने व्यक्ती आणि समाज दोन्ही सुधारतात, लोक परलोक दोन्ही सुधारतात, त्यांचे पालन करण्यात हजार संकटे आली तरी आपण त्यांचा सामना केलाच पाहिजे. जोपर्यंत सर्व शिलांचे पालन करण्यात संपूर्ण यश मिळत नाही तोपर्यंत जितक्या शिलांचे पालन करणे शक्य असेल तितकी मनापासून पाळावीत आणि बाकीच्यांचे पालन करण्याचा प्रयत्न करीत राहावे व हळूहळू धर्मपथावर पुढे जाण्याचा दृढ संकल्प करावा. यातच आपले सर्वांचे मंगल सामावले आहे. मन आणि मनाचा स्वभाव. मन हे दूरवर प्रवास करू शकते. मनाला भौतिक अवस्था नसते. धम्मपद पाली ग्रंथानुसार मन हे हद्यातून हृदय उगम पावते. पुढे त्याचे तपशीलवार वर्णन करणार आहे. दूरंगम एकचर अश्रीर गुहास्यम ये चित्त संन्मे संती मोक्षानी मारबंधना. दूर जाणारे, एकटे भटकणारे, अशरीरी हृदयाच्या गुहेत पोकळीत निवास करणारे, चित्ताच्या मनाच्या जे संयम करतात ते माराच्या बंधनातून मुक्त होतात. जणू काही गुहेत राहतं मन. रूप विज्ञान डोळ्यांमुळे उगम पावते, सोत विज्ञान कानामुळे उगम पावते, रसविज्ञान जिभेमुळे उगम पावते, गंधविज्ञान नाकामुळे उगम पावते, फोट्ठब्ब विज्ञान त्वचेमुळे उगम पावते. हे सर्व इंद्रिय विषय डोळे, कान, नाक इत्यादीमुळे उगम पावतात. यात महत्त्वाचे मनोविज्ञान हृदयाच्या पोकळीतून कार्डियाक कॅव्हिटी उगम पावते. म्हणूनच लाक्षणिकरित्या म्हटले जाते, जणू काही गुहेत राहतं मन. थोडक्यात हे लक्षात घेतले पाहिजे, चित्ताला मनाला आकार नसतो, ते इंद्रिय विषय जाणते. विषय ओळखणे हा त्याचा स्वभाव असतो. जेव्हा ते त्या विषयाची अनुभूती करत असते तेव्हा आपले वास्तव्य केसांच्या रुंदी इतकंही बदलत नाही, परंतु दूरवरील विषयाचा ठाव घेऊ शकतं. 2 किंवा 3 चित्त घटक एकत्रितपणे उद्य पावत नाहीत.
प्रत्येक घटक हा तेव्हाच उदय पावतो जेव्हा एका विषयाचे आकलन होते. 37. दूरंगम एकचर असरीर गुहास्यम ये चित्त सन्मेसंती मोक्षानी मारबंधना. दूर जाणारे, एकटे भटकणारे, अशरीरी, हृदयाच्या गुहेत, पोकळीत निवास करणारे. चित्ताच्या, मनाच्या जे संयम करतात ते माराच्या बंधनातून मुक्त होतात. जसे रूप वेगवेगळे असते तसेच नामही वेगवेगळे असते. जसा एका मनुष्याचा आकार, शरीर रचना दुसऱ्या मनुष्यापासून वेगळी असते, तसेच त्यांचे मन ही वेगवेगळे असते. जसे की जाड, गबाळे शरीर हे पिळदार शरीरापेक्षा वेगळे असते, तसेच एखाद्याचे व्याकुळ, असंवेदनशील मन उत्साही, सुदृढ मनापेक्षा वेगळे असते. निरोगी उपकारक मनाच्या गटाचे वेगवेगळे स्तर आहे, जसे की सामान्य बुद्धिमत्तेपासून ते उदात्त, थोर मनाच्या विचारांपर्यंत आणि अपायकारक वर्गातील मनाचे स्तर वेगवेगळे आहे, जसे की दुष्ट, वाईट, तिरस्करणीय व मूर्खपणाची जाहिरात करणारे.
भवतु सब मंगलम. साधु साधु साधु.